रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले मालाड विधानसभा बौद्धजन पंचायत समिती मालाड विभाग क्रमांक 29 विद्यमाने विश्वरत्न भारतरत्न भारतीय संविधानाचे शिल्पकार महिलांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मालाड पश्चिम रेल्वे स्टेशन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गौतम बुद्ध यांच्या पुतळा बसवून बौद्ध पद्धतीने बुद्धवंदना घेऊन येथे येणाऱ्या दर्शनासाठी भीम अनुयायी यांना अल्पोहार वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम जितेंद्र जोगी उपाध्यक्ष मालाड विधानसभा यांनी आयोजन करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमाला शेकडो भीमसैनिक उपस्थित होते. तसेच मुत्तुमारी नगर एवर शाईन नगर जवळ मालाड पश्चिम येथे मुर्गेश उपाध्यक्ष यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूजन करून येणाऱ्या सर्व भीमसैनिकांना अल्पोहार व पाणी मोफत वाटण्यात आले. या कार्यक्रमाला बांगुर नगर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व पोलीस शिपाई यांनी येऊन बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतरत्न महामानव, या महामानवाचा आज 69वा महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीस कोटी कोटी प्रणाम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मालाड विधानसभेच्या वतीने आमचे मुरुगेश यांनी हा जो कार्यक्रम मुत्तुमारी नगर लिंक रोड मालाड पश्चिम इथे आयोजित केलेला आहे. या इथे अनेक लोक, शेकडो लोकांना अल्पोहार वाटण्याचा कार्यक्रम इथे करण्यात आला. या ठिकाणी आमचे मुरुगेश हे आमचे कार्यकर्ते ह्या शाखेचे इथले अध्यक्ष आहेत आणि ते या इथे तमिळ वस्ती आहे आणि तमिळ वस्तीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी ते शेकडो कार्यकर्ते भीमा अनुयायी इथे येतात. जसे चैत्यभूमीला जातात तसे त्याचप्रमाणे इथे मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम इथे होत आहे. आणि विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पूर्ण महाराष्ट्रातनं जी लोकं येतात आणि ते महापरिनिर्वाण दिनादिवशी चैत्यभूमीला दर्शन घेतल्यानंतर जे सरळ पॅगोडाला जातात, बोरिवली ते बोराईच्या इथे the global pagoda इथे आहे, याचं दर्शन घेण्यासाठी लाखो लोक इथे येतात आणि त्या लाखो लोकांना जाण्या येण्यासाठी बोरिवलीचे विधानसभेचे आमदार संजय उपाध्याय संजय उपाध्यायजी यांनी बोरिवली स्टेशनपासून पूर्णपणे बस मोफत ठेवलेली आहे आणि ज्या बोटी आहेत पॅगोडासाठी जाणाऱ्या त्याही मोफत केल्या आहे. या निमित्ताने संजय उपाध्याय यांनी जे आमदार बोरिवलीचे आमदार यांनी पॅगोडासाठी जाणारे सगळा प्रवास जो मोफत ठेवला आहे, त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने मी संजय उपाध्याय यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमचे ऋषी माळी महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष यांनी त्या ठिकाणी येणाऱ्या सर्व लोकांना पाणी आणि अल्पोहार ठेवण्याचा जो कार्यक्रम केला आहे त्यांना ऋषी माळी यांचाही मी आभार व्यक्त करतो. महाराष्ट्राचे आमचे कोषाध्यक्ष आमचे चांगले मित्र आहेत आणि या ऋषी माळी यांनी महापरिनिर्वाण दिवशी बाबासाहेबांच्या येणाऱ्या अनुयायांना पॅगोडासाठी त्यांना सगळ्यांना अल्पोहार भोजनाचा कार्यक्रम त्यांनी ठेवला आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनी कोटी कोटी वंदन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
நம்மளுடைய புரட்சியாளர் அம்பேத்கரோட 69வது நினைவு நாள். ஒரு மாமேதை, மிகப்பெரிய ஒரு முக்கியமான ஒரு தலைவர், சட்ட ஒழுங்குலேருந்து நம்மளுடைய கல்வி அறிவிலேருந்து அனைத்துமே நமக்கு வழிகாட்டிய ஒரு மிகப்பெரிய மாபெரிய தலைவர் பாபா சாஹேப் அம்பேத்கர். இவருடைய கொள்கையிலே கண்டிப்பாக கடைப்பிடிக்கணும். ஒவ்வொரு இளைஞராக இருக்கட்டும், முன்னோர்கள் இருக்கட்டும் இருக்கணும். இந்த ஸ்ரீ முத்துமாரி நகரில் நம்மளோட மலாடு விதான் சபா மிஸ்டர் மதிப்புக்குரிய சுனில் கம்ரே அவரோட ஒத்துழைப்பாக நம்மளோட மதிப்புக்குரிய ஐயா முனிவேல் ஐயா, அண்ணன் முருகன் அண்ணன், மிஸ்டர் வேலு, நம்மளுடைய நண்பர் அனைவரும் அனைவர் தோழரும் உதவியால் ஒவ்வொரு வருஷமும் நாங்கள் அவருடைய இந்த நினைவத்தை சிறப்பாக செய்கிறோம். ஒவ்வொருத்தருக்கும் இந்த விழிப்புணர்வு வரணும், எல்லாரும் அவரை நோக்கி செல்லணும். நன்றி, ஜெய் பீம்.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज त्यांच्या समुद्रगिरीनिमित्त आम्ही सगळे भीम सैनिक आणि भीम वंदन करून यांना वंदना करतो आणि यांच्या निर्माण दिनी यांना आम्ही श्रद्धांजली वाहतो. जय भीम, नमो बुद्धाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी कोटी कोटी वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या महान कार्याचा आज देशभरात नव्हे तर जगभरामध्ये बाबासाहेबांची महान कीर्ती आहे आणि या बाबासाहेबांना त्रिवार वंदन करण्यासाठी दादर चैत्यभूमी येथे लाखोच्या संख्येने लोक येतात, देशभरातून लोक येतात आणि बाबासाहेबांना अभिवादन करतात. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेब बौद्धजन पंचायत समिती मालाड विभाग त्याच्या वतीने आज मालाड रेल्वे स्टेशन मालाड पश्चिम इथे जितेंद्रभाई जोगी आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत. यांनी हा जो कार्यक्रम इथे आयोजन केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी, या इथे अनेक लोकांना इथे अल्पोहार नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि इथे लोक जसे चैत्यभूमीला दादरला जातात त्याचप्रमाणे इथेही बाबासाहेबांना नतमस्तक होऊन चैत्यभूमीला जातात आणि येताना पण इथे बाबासाहेबांना नतमस्तक होऊन चैत्यभूमीवरून आल्यानंतर इथे बाबासाहेबांना वंदन करतात. आणि मालाड विधानसभेमध्ये काचपाडा इथे असाच कार्यक्रम करण्यात आलेला आहे, लिबर्टी गार्डन इथे करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मालाड पश्चिममध्ये आमचे जितेंद्र जोगी हे मालाड तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत आणि हे कार्यक्रम दरवेळेला दरवर्षी करतात. त्याबद्दल आमच्या या मालाडच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करीन आणि पुन्हा एकदा विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी वंदन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.